गणरायाला, आपल्या लाडक्या गणरायाला निरोप देण्यासाठी इथे उल्हास नदीच्या तीरावरती भक्तांची गर्दी झालेली आपल्याला दिसते आहे. आता तीन दिवसांचा गणराया जो आहे त्याला निरोप देण्यासाठी या ठिकाणी भाविक आलेले आहे. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. बदलापूरमध्ये विविध ठिकाणी पालिकेच्या अंतर्गत कृत्रिम तलावाची देखील व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्यामुळे सगळ्याच गणेश भक्तांना एक विनंती राहणार आहे, जर पॉसिबल होत असेल तर सगळ्यांनी जे आहे आपल्या छोट्या छोट्या गणरायाच्या ज्या मूर्त्या असतील त्या कृत्रिम तलावामध्येच विसर्जित करा आणि जे काही मंडळाचे गणपती असतील किंवा मोठ्या मूर्त्या असतील त्या कृत्रिम तलावामध्ये विसर्जित होऊ शकत नसतील त्यांनीच पर्यायी म्हणून या ठिकाणी आपण विसर्जनासाठी या. तर आपण बघत असाल आता तर पाऊस पडतो आहे, मात्र गणराया देखील ओला होणार नाही यासाठी छत्री खाली जे आहे आपल्या गणरायाला घेऊन येत आहेत सगळेच भाविक जे आहेत ते. एक वेगळेच जे आहे आपल्याला गणरायाप्रतीचं प्रेम या ठिकाणी दिसत आहे. त्याचबरोबर अग्निशमन दलाचे अधिकारी, अँब्युलन्स, रुग्णवाहिका आणि संपूर्ण जी टीम आहे आपली आपत्कालीन परिस्थितीसाठी असते ती संपूर्ण टीम देखील या ठिकाणी सज्ज झालेली आहे. कारण उल्हास नदीमध्ये जे आहे विसर्जन सुरू आहे. काही ठिकाणी जे आहे तिकडे आपल्याला निळ्या कलरचा तलाव दिसतो आहे, कृत्रिम तलाव बनवण्यात आलेला आहे. तर काही आपत्कालीन परिस्थिती आली किंवा काही घटना घडली, दुर्घटना घडली तर तिला वाचवण्यासाठी जे आहे या ठिकाणी आपल्याला सगळे पथक जे आहेत आपले सज्ज झालेले दिसतात. ठिकठिकाणी पोलीस निरीक्षक देखील या ठिकाणी आहेत. हा रुग्णवाहिका देखील आहे. तिथे जायचं बोलायला त्यांच्याशी. चला, गाडी कुठे आपली? तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात तेही नक्कीच सांगा. तुमच्या इथे गणराया किती दिवसांचा असतो तेही आम्हाला सांगा. गणपती बाप्पा किती दिवस विराजमान असतात तेही सांगा. आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनीमध्ये वामन म्हात्रे फाउंडेशन पुरस्कृत आणि आपले बदलापूर वृत्तवाहिनी आयोजित घरगुती आणि सार्वजनिक श्री गणेश चित्रकला चित्रकला नाही श्री गणेश सजावट स्पर्धेमध्ये तुम्ही सुद्धा सहभाग नोंदवला आहे का? आम्हाला कमेंटमध्ये तेही सांगा. आणि नसेल नोंदवला तर लवकरात लवकर तुम्ही अजूनही रजिस्ट्रेशन करू शकता. फक्त गणरायाचा एक मिनिटाचा व्हिडिओ सजावटीचा सर्व काही जे आहे तुम्हाला व्हॉट्सअप क्रमांकावरती डिटेल्स पाठवायची आहे. पाऊस जो आहे आज प्रचंड प्रमाणात आपल्याला दिसतोय. सकाळपासूनच खरं तर पावसाने जे आहे जोरदार हजेरी लावलेली आहे. आणि आता सुद्धा जर बघत असाल आपण तर किती वेळापासून पाऊस हा थांबला होता, मात्र पुन्हा एकदा जो आहे पावसाने आता जोर घेतलेला आहे.
सजावटीचा सर्व काही. काही जण आपल्या लाडक्या गणरायाला घेऊन आता येत आहे, तर काही जण विसर्जन करून जे आहे वापस परत आहेत. मात्र आज एक तारीफ तर नक्कीच करावी लागेल की आज आपल्याला इथे लाईट्स जे आहेत ते बघायला मिळालेले आहेत. लाईट्स जे आहेत आपल्याला ते दिसत आहेत इथे. आवाज आहे पण आ हे बघा, निर्माल्य कलश देखील इथे ठेवण्यात आलेले आहेत आणि संपूर्ण काळजी जी आहे उल्हास नदी आपली हे होणार नाही ते बोल ना, उल्हास नदी जी आहे आपली दूषित होणार नाही याची देखील काळजी इथे घेतली जाते आहे. पुढे जायचं, पाऊस आहे ना, ते बघा तिकडे गणराया भिजणार नाही म्हणून मोठी छत्री घेऊन जे भाविक उल्हास नदीवरती येत आहेत. आ पाऊस आहे मात्र पूर्ण भक्तीने जे आहे आपल्या लाडक्या गणरायाला निरोप या ठिकाणी दिला जातो आहे. प्रत्येक ठिकाणी आरती सुरू आहे. मोरया. दीड दिवसांचे जे गणपती बाप्पा आहेत, गणराया जे आहेत ते आता निरोप घेत आहेत. आ तिथे येऊ ना, आवाज जाईल तिथे. ठीक आहे. इथे सुद्धा आरती जी आहे गणरायाची चालू आहे. गणराया काय भिजत नाहीये, मात्र गणरायाला मोठी छत्री या ठिकाणी आणलेली आहे. कृत्रिम तलावाची जी आहे व्यवस्था पालिकेअंतर्गत करण्यात आलेली आहे. भाविकांमध्ये असलेला हा उत्साह जो आहे आपल्याला दिसतोय. आ हा तर भिजतोय. ए तू बोलणार का? <laughs> बोलशील का? काय नाव तुझं?
रणवीर गायकवाड.
कसं वाटतंय?
मस्त, छान.
दीड दिवसांचे गणपती बाप्पा होते ना, मग आता गणपती बाप्पा जाताय तर वाईट वाटतंय का?
हो. हा.
सुट्ट्या नाही मारायला मिळणार ना आता?
असं वाट नाही, सुट्टी तर अ, दोन सप्टेंबर पर्यंत आहे, तरी पाच दिवसाचे ठेवायचे असं वाटत होतं.
मग आहे. वा, असं वाटत होतं ना, मग नक्कीच पुढच्या वर्षी ठेवायचं आता आरामात.
हो.
<laughs> दादांशी बोलूया आपण. दादा कसं वाटतंय, काय बोलाल?
चांगलं वाटतंय, पण थोड़े क्या बोलते हैं, थोड़ा दर्द भी होता है ना कि जाता है तो बस और कुछ नहीं.
बरोबर,
अभी डेढ़ दिन का है, धीरे धीरे पाँच दिन दस दिन तक जाएंगे.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद. हा गणपती बाप्पा पण भिजत नाहीये, तुम्ही भिजताय थोडे थोडे. पण काय बोलाल, कसं वाटतंय?
थोडे चांगलं वाटतं.
छान वाटतं. दीड दिवसांचा बाप्पा असतो, असं वाटतं का खूप दिवस पाहिजे बाप्पा अजून?
हा हा दीड दिवस वाटतं ना असं.
नक्कीच. आणि कुठे राहतात आपण?
हो, इथे गणेश नगर.
काल आपण आलो होतो त्यावेळेला काही इथे लाईट नाही होते, मात्र आता लख्ख असा प्रवे प्रकाश जो आहे पडलेला आहे आणि खूप छान झालं की आपल्या गणरायामुळे तरी उल्हास नदीच्या तीरावरती आपल्याला किनाऱ्यावरती आपल्याला इथे उजेड बघायला मिळाला. मोरया
गणपती बाप्पा
मोरया, लवकर या.
वर्षी गणपती चालले गावाला.
मस्त मस्त जे सगळ्याच ठिकाणी गणपती बाप्पाची आरती केली जाते आहे आणि गणपती बाप्पाला चिमुकले देखील आले रेनकोट वगैरे घालून मस्त बाप्पाला निरोप देण्यासाठी. कसं वाटतंय?
चांगलं.
काय नाव तुझं?
रुद्र.
किती मोदक खाल्ले? खूप. किती खाल्लेस तू? जास्त खाल्ले की पप्पांनी जास्त खाल्ले? मजा असते लहान मुलांची खरं तर.
स्वप्नाली मॅडम, खूप छान दाखवता तुम्ही व्हिडिओ सगळे.
हाय, धन्यवाद मॅडम. बोलणार का?
हा
कशा निमित्त आलेल्या बाप्पांच्या भेटीत निरोप देण्याला?
हो, बापांची भेटीला आलेला, पण तुम्ही खूप छान सगळी माहिती देता, म्हणून खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद मॅडम. काय नाव आपलं?
भक्ती वाळवटकर.
धन्यवाद धन्यवाद भक्ती मॅडम. बोलणार? बोलायचंय? बोलायचंय का? काय बोलू याला? बोल ना, काय काय नाव तुझं?
देवेन.
विसर्जनासाठी आलायस का इकडे?
हो, गणपती डुबवतो इकडे.
ओके.
हा, राठोडी.
आणि कुठे राहतोस? छान वाटतंय का?
हो.
काळजी घे स्वतःची देखील. गणपती बाप्पा जे आहेत ते. मोरया! मोरया! छान आहे, म्हणजे एवढा पाऊस आहे परंतु गर्दी काही कमी होत नाही आणि आवड जी आहे गणरायासाठी ती कमी होत नाहीये, आवाज कमी होत नाहीये, तेवढंच प्रेम जे आहे गणरायासाठी दिसतंय आपल्याला. तुम्ही देखील आहात का इथे कुठे लाईव्ह बघतायत का मला सांगा जरा. मी येते तुमच्याकडे सर्वांकडे. गणरायाला जे आहे तिथे निरोप देण्यात येतो आहे. तू काय विकतोय? हा, तिकडे जायचं, ठीक आहे. हो, आरामात, पण चिखल आहे ना. इकडून इकडून साईडनी आहे.
आपले अग्निशमन दलाचे अधिकारी तिकडे दिसत आहेत आपल्याला. एकदम त्या साईडला कोणी येऊ नये याची ते काळजी घेत आहेत. ठीक आहे, ते बघा ते तिकडे थांबलेत. ठीक आहे, बघा पुढे कोणालाही जाऊ दिले जात नाही आणि खूप छान नियोजन खरं तर आज आपल्याला दिसतंय. बोलणार का तुम्ही? बघा पुढे कोणाला जाऊ दिले जात नाही आणि खरंच छान नियोजन जे आहे आज आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. म्हणजे काळजी जी आहे ती घेतली जाते आहे एकंदरीत. छान. बोला ना दादा, बोला, कसं वाटतंय? किती गणपती आतापर्यंत विसर्जित झाले, काय माहिती आहे?
परत साडेतीनशे गणपती विसर्जन झाले.
किती झाले आतापर्यंत?
साडेतीनशे चारशे विसर्जन झाले.
आणि गर्दी वाढतच चालली आहे का?
हो, गर्दी वाढत चालली आता.
आज काय यंदाच्या वर्षी काय जास्त कडक जे आहे इथे काय हे दिसतंय आपल्याला सगळं
हो, मजा आहे यंदा, भरपूर मजा आहे.
बरोबर ना? आणि जास्त काही लोक पुढे जाणार नाही याची देखील काळजी घेतली जाते आहे.
हा, बरोबर. नाही नाही, भरपूर भरपूर काळजी घेते सगळे पोलीस वगैरे सहकार्य सर्व करतात.
पोलीस वगैरे सगळे आहेत. छान, मस्त, धन्यवाद दादा. तुम्ही पण काळजी घ्या सगळ्यांनी.
हो हो.
छान. साधारणतः आपण जर बघत असाल तर सगळेच जे आहे या ठिकाणी पुढे कोणत्याही नागरिकांना जाऊ देत नाहीये. हा ठीक आहे. तर सगळेच आज आपल्यासाठी जे काही काम करतायत, आपले पोलीस निरीक्षक असू द्या नाहीतर अग्निशमन दलाचे अधिकारी असू द्या, पालिकेचे अधिकारी देखील त्या ठिकाणी आहेत. आज किती वेळपासून थांबलेले आहेत, तर सर्वांनाच त्यांच्या कार्याला आपण खरंच सलाम करूया. बोलायचं तुला? आणि हे सगळे जे काही हा आपले बदलापूर. तर बघा गणपती बाप्पा जे आहे विसर्जन करण्यासाठी आपल्याला बघा ते तिथपर्यंत जात आहे, जेणेकरून कोणीही काही दुर्घटना होणार नाही याची काळजी घेतली जाते. तर सर्वांनाच जे आपण यांच्या सगळ्यांच्या कार्याला सलाम करूया. बघत राहा आपले बदलापूर. अरे तू आलास, ये ये ये.
अरे आपण टीव्हीवर दिसू.
बोल ना, काय नाव तुझं? हाय, काय नाव तुझं?
निर्मल.
निर्मल. कसं वाटलं तुला आज?
मस्त.
मस्त. बाप्पा गावाला गेलेत ना?
हा.
हा. किती मोदक खाल्ले रे तू?
चार.
मोदक कोणी जास्त खाल्ले, तू की बाप्पांनी?
तू खाल्ले?
पप्पांनी ना दादानी खाल्ले जास्त.
बाप्पा पप्पा नाही, गणपती बाप्पानी खाल्ले का तू खाल्ले जास्त?
गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. विचार करतो. छान. अं, बोलणार आपण कोणी? कसं वाटतंय मॅडम, काय बोलाल?
एक नंबर मस्त वाटते, पण गणपती बाप्पा गावाला गेले ना, अजून चार पाच दिवस राहायला पाहिजे होते.
बरोबर,
नाही, दुःख होत आहे गेले म्हणून.
अजून जास्त दिवस पाहिजे.
अजून हा, पुढच्या वर्षी परत येतो.
आनंद पण आहे आम्हाला.
कुठल्या सोसायटीत राहतात आपण?
आम्ही विष्णू वाटिका एनेक्स मध्ये राहतो, बदलापूर गावात.
आपले बदलापूर बघतात का?
हो हो.
छान छान, धन्यवाद दादा.
तुमच्या फेसबुकमध्ये.
हो हो, अरे वा, छान छान, धन्यवाद मॅडम. बघा, गणराया येत आहेत, अजूनही भाविकांची गर्दी जी आहे ती काही थांबताना आपल्याला दिसत नाहीये. बोलायचं तुला? ठीक आहे, ये इकडे ये, छत्री ते. काय नाव पिल्लू तुझं?
पूर्वा.
पूर्वा, कितवीला जातेस?
चौथी.
कसं वाटतंय तुला आज गणपती बाप्पा निरोप घेताय तर?
चांगलं नाही वाटत.
किती दिवस पाहिजे बाप्पा?
पाच दिवस.
पाच दिवस पाहिजे ना? नक्की. छान. मोदक खाल्लेस तू? खूप खाल्ले?
हो. हा.
छान, ओके, चल बाय, भेटूया आपण परत. बाय. चल. वा, मस्त मस्त. मोरया मोरया. ठीक आहे. पाऊस आता वाढतच चाललेला आहे आणि अ, यामध्ये गणरायाची गर्दी अजूनही काही कमी होत नाहीये. अ, दीड दिवसाचे गणपती खूप ठिकाणी अ, जे आहे विराजमान असतात आणि अ, क्षमस्व माफी असावी, खूप जणांच्या घरी आज आपण जाऊ शकलो नाही, दीड दीड दिवसांचे गणपती कव्हर करू शकलो नाही त्यामुळे. परंतु तुम्ही व्हिडिओ काढून आपले बदलापूरला नक्की शेअर करा, आपण ते पोस्ट करण्याचा प्रयत्न करू. अ, बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. धन्यवाद.